दुःख अडवायला उंबऱ्या सारखा, दुःख अडवायला उंबऱ्या सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जो आग रहती है उसमें अगर आपका दोस्त साथ में रहेगा तो कैसा है? ठंडक जैसा है, बर्फ जैसा है. आगे बोलते हैं, समझते हैं? वाह, क्या बात है. वाट चुकणार नाही जीवन भर कुणी, वाट चुकणार नाही जीवन भर कुणी, मित्र असला जवळ, मित्र असला जवळ आरशा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आणि शेवटच्या चरणामध्ये भरपूर चरण आहेत, म्हणजे आपला सर्वांचा वेळ घेतोय. शेवटच्या चरणामध्ये कवी सांगतायत, जाळताना मला, हे पहा, विश्वाचं अंतिम सत्य हे मृत्यू आहे. एक ना एक दिवस प्रत्येकाला जाणं आहे, पण गेल्यानंतर माझा हा जो देह आहे तो सांगतात, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये.